नमस्कार, मी तेजल नागरे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. जय गणेश. सहप्रायोजक राजश्री लॉटरी. इथे स्वप्न सत्यात बदलतात. या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर पाहुयात आज गणेशोत्सवासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या. ज्येष्ठा गौरीचं आगमन झाल्यानंतर राज्यभरात कनिष्ठ गौरीचं आगमन देखील पारंपरिक पद्धतीने करण्यात येतं. ठाण्यातील ब्रह्मांड येथील नंदा गुंजाटे यांच्या घरी आगमन झालंय गौराईचं. यावेळेस सुवासिनींनी गौरीचं स्वागत करत औक्षण केलं. रत्नागिरीतल्या राई येथे मोठ्या उत्साहामध्ये गौरीचं आगमन झालं. नाचत आणि वाजत वाद्य वाजवत पारंपरिक पद्धतीने महिलांसह पुरुषांनी सुद्धा गौराईचं पूजन करत तिला घरी आणलं. कोकणात याला गौरी गणपतीचा सण म्हटलं जातं, तर हा सण या ठिकाणी अधिक महत्त्वाचा मानला जातो. गौरीला आगमनाच्या दिवशी तांदळाची भाकरी आणि भाजीचा नैवेद्य दाखवला जातो, तर दुसऱ्या दिवशी हळदीच्या पानातल्या पातोळ्या आणि भाज्यांचा नैवेद्य असतो. यामध्ये प्रामुख्याने उकडीचे नैवेद्य असतात, तर कोळीवाड्यातील ठिकाणी तिखटाचा नैवेद्यही दाखवला जातो. पूर्वीपासून सुरू असलेली परंपरा आजही गावपाड्यातील लोक जपतायत. तर आजच्या दिवशी गौराईचं मोठ्या उत्साहात सगळीकडे स्वागत करण्यात आलं. गौराईचं पूजन करून तिला घरोघरी प्रतिष्ठापित केलं जातं. सांगलीच्या गौराईच्या आगमनावेळी एक वेगळीच प्रथा बघायला मिळाली. सांगलीतील गाव भागामध्ये गौराईच्या आगमनावेळी गौरीला बोने देण्याची प्रथा आहे. फुटाणे लाह्या एकत्र करून त्याचा काला केला जातो आणि त्यानंतर नवीन साडी किंवा नवीन नवरी तिच्या ओटीमध्ये बोने घातले जातात, जेणेकरून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ही प्रथा जावी यासाठी हा उत्सव साजरा केला जातो.
सांगलीमध्ये मोठ्या थाटामाटात गौराईचं आगमन झालं. आपल्या लाडक्या गौराईला आपल्या घरी प्रतिष्ठापित करण्यासाठी महिलांनी गौराईचं थाटामाटात स्वागत केलं. सकाळी सुवासिनींकडून कृष्णा नदी काठावर गौराईचं पूजन करत तिथे झिम्मा फुगडीचा फेर धरला. आली गवर सोन पावली असं म्हणत महिला गौराईच्या आगमनात मग्न झालेल्या दिसून आल्या. नदीवरून वाजत गाजत अनेक महिलांनी आपापल्या घरी गौराईची प्रतिष्ठापना केली आहे.
आम्ही गौरी वाजत गाजत दरवर्षी गौरी आणायला भरायला नदीवर येतो. फुगडी खेळ वगैरे सगळे खेळ खेळतो आणि गौरी गाणी म्हणत म्हणत घरी घेऊन जातो. लेकीला, माहेरवाशिणीला असे घरी घेऊन जातो.
गौराई आली सोन्याच्या पावलांनी, गौराई आली माणिक मोत्यांच्या पावलांनी असं म्हणत मंगळवारी छत्रपती संभाजीनगर शहरासह ग्रामीण भागातही लाडक्या गौराईचं घरोघरी आगमन. मुखवट्याची गौरी आणि खड्यांची गौरी असे कोकणातले गौरीचे दोन प्रकार. माहेरवाशिणीला या दिवशी विशेष मान असतो. पारंपरिक पद्धतीचे कोकणातल्या पाणवठ्यावरून गौराईचे आगमन होते आणि गणपतीच्या बाजूला गौराईची प्रतिष्ठापना होते. माहेरवाशीण या सणाची वर्षभर वाट पाहत असतात आणि दूरच्या गावातून आपल्या माहेरामध्ये गौरीच्या दिवशी त्या येत असतात.
कोकणामध्ये आज गौरीचा सण आहे आणि गौरी आज घरी येणार आहेत, गणपतीच्या बाजूला आरूढ होणार आहेत. मात्र या गौरीचा जो सण आहे तो गौरीची जेव्हा प्रतिष्ठापना करतात त्यावेळेला इथल्या विशेष करून माहेरवाशिणीला याला याचं फार महत्त्वाचं असतं, स्थान असतं. कारण माहेरवाशिणी येतात, गौरी पानवठ्यावर त्या स्वतः जातात, तिथे गौरीचं पूजन करतात आणि मग गौरी किंवा मग तिथला एक इकडचा एक गोमेटा नावाचा एक वनस्पती आहे ते घेऊन इथं येतात आणि मग ही जी प्रथा आहे ती नक्की कशी आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. हे जे गौरीची प्रतिष्ठापना आहे काय असते, नक्की तुम्ही काय करता?
गौरी आणतो घरी, इथे ओटीवरती बसवतो, थोडा वेळ माळ्यावरती बसवतो, कारण का माहेरवाशिणी गौरी आणायला येते आणि मा माळ्यावरती बसवतो आम्ही गौर. थोडा वेळ पाच मिनटं बसली की खाली काढतो, सजावट करतो आणि मखरामध्ये बसवतो.
आणि मग पुढे?
रात संध्याकाळी <clears throat> ओट्यावर बसवतो.
हां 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 हां.
संध्याकाळी कान उघडणीचा कार्यक्रम होतो, नाचगाणी होतात आमची महिलांची, असा कार्यक्रम आमचा होतो. दुसऱ्या दिवशी वौशाचा कार्यक्रम होतो, त्याचा पूजनाचा, असा कार्यक्रम होतो आमचा.
माहेरवाशीण जेव्हा येते ती गौरीच्या रूपात येते आणि त्या गौरीला माळा दाखवला जातो. म्हणजेच घराचा जो माळा आहे त्या माळ्यात वर तिला जा पाठवलं जातं माहेरवाशिणीला, तिथं काही वेळ थांबवतात आणि मग गौरीसकट ती खाली येते आणि मग गणपतीच्या आपण पाहताय बाजूला हा जागा ठेवलेला आहे बघा, या जाग्याच्या बाजूला इथं गणपतीच्या बरोबर डाव्या बाजूला तिथं तिला विराजमान करतात आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या उद्या तिला तिकटे सण म्हणजे तिकटे सण दाखवले जातात आणि मग तिचं विसर्जन केलं जातं. ही कोकणातील अनोखी प्रथा आहे, कित्येक वर्ष चालत आलेली आहे आणि माहेरवाशिणी अधिक स्थानिक महिला या आवर्जून भक्तिभावाने हा कार्यक्रम पार पाडत असतात. कॅमेरामॅन प्रफुल्लसह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.
गणेशोत्सवामध्ये तिसऱ्या दिवशी गौरी गणपतीचं आगमन होत असून याच गौरी गणपतीचं भक्तिमय वातावरणात येवल्या शहरातील घरोघरी आगमन झालं. यावेळी सुवासिनी महिलांनी आपल्या गौराईचं विधिवत पूजा करत त्यांची स्थापना केली. गौराईला नैवेद्य दाखवून महाआरती देखील करण्यात आली आणि आजच्या पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य या गौराईला दाखवण्यात आला, तर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य गौराईला दाखवण्यात येतो.
या सणाची आम्ही सर्वजण महिला वर्ग खूप आनंदाने व उत्साहाने वाट पाहत असतो. तसेच आपण पाहत आहात की इथं आनंदाचे उत्साहाचे वातावरण झालेले आहे. तसेच हा सण तीन दिवसांचा असतो. अ, दही थालपीठ व प्रथम नाश्त्यासाठी त्यांना नैवेद्य दिला जातो. तसेच आज भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि उद्या पुरणपोळीचा नैवेद्य असून परवा दिवशी आम्ही याचे विसर्जन करतो. या सणानिमित्ताने आम्ही सर्व महिला वर्ग इथं जमलेला आहे व हे आनंदाचे खूप वातावरण आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कसबा गणपतीचं दर्शन घेतलं. पुण्याचे आराध्य दैवत पहिला मानाचा गणपती म्हणून कसबा गणपतीची ओळख, तर कसबा गणपतीची यावेळी आरती सुद्धा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाली. पुण्यातील मानाचा पहिला गणपती म्हणजेच कसबा गणपती. कसबा गणपतीच्या दर्शनासाठी गणेश भक्तांची कायमच रीघ असते. नेते मंडळी सुद्धा कसबा गणपतीच्या दर्शनासाठी येतात. भाजपाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्रा वाघ यांनी सुद्धा कसबा गणपतीचं दर्शन घेतलं.
राज्याचे उद्योग मंत्री तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आत्ताचे रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले भटवाडी येथील आपल्या मूळ गावी येऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आणि गणेश चतुर्थीच्या काळात घरी येण्याची ओढ असते, बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळते, त्यामुळे आवर्जून घरच्या गणपतीला पाच दिवसात येतोच अशा शब्दात त्यांनी भावना व्यक्त केल्या.
महाराष्ट्राच्या जनतेवर कुठचंही संकट येऊ नये. महाराष्ट्रातला बळीराजा हा कायमस्वरूपी सुखी समाधानी असला पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या विकासात्मक घोडदौड जी चालू आहे माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली, ही अशीच वर्षानुवर्ष चालू राहू दे आणि तसा आशीर्वाद विघ्नहर्त्याचा आम्हाला सगळ्यांना मिळू दे, अशा पद्धतीचंच मी साकडं घातलेलं आहे.
कोकणामध्ये घरोघरी गणपती आणले जातात आणि त्यांची मनोभावे पूजा केली जाते. मात्र गणपतीच्या माध्यमातून वेगवेगळे देखावेही सादर सादर केले जातात. चिपळूणमधील भोममधील भडवळकर या वाडीतील मंगेश पडवळकर यांनी महिलांवर होणारे अत्याचार आणि आपल्या बहिणी याबरोबर दुसऱ्याच्याही बहिणींचा आदर आणि रक्षण करा असा सामाजिक संदेश या सजावटीच्या माध्यमातून दिला. भिवंडी तालुक्यात बाप्पाचं आगमन मोठ्या धूमधडाक्यात ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्यांची आतिषबाजी करून झालं. सार्वजनिक मंडळासह घरगुती गणपती सुद्धा सामाजिक जनजागृतीचा देखावा याच्या माध्यमातून सादर करण्यात आला. त्या अनुषंगाने भिवंडी तालुक्यातील मानकोली दापोडे येथील सिमरन विनोद पाटील यांनी पाण्याचं महत्त्व आणि पाण्याची विनाकारण नासाडी न करता पाण्याचा योग्य वापर करून पाणी हे जीवन आहे हे या संकल्पनेतून सांगितलेलं आहे.
भिवंडी तालुक्यात गणपती बाप्पांचे आगमन झाले असून मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आले. सार्वजनिक मंडळ असतील, घरगुती असतील, यातून देखाव्यातून एक सामाजिक प्रबोधन आणि जनजागृती करण्यात येत आहे. तसेच भिवंडी तालुक्यातील मानकोली येथील दापोडे येथील सिमरन पाटील यांनी पाणी वाचवा पाणी हे जीवन आहे याच्यावरती एक सुंदर देखावा केलेला आहे. आपण ते जाणून घेणार आहोत सिमरनकडून. सिमरन, ही संकल्पना तुला कशी सुचली आणि काय तुझा अनुभव होता?
नमस्कार, मी सिमरन विनोद पाटील. गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही पाण्याचा विषय मांडलेला आहे. पाणी वाचवा पाणी जिरवा हेच आमचा उद्देश आहे की पाण्याचा आपण कसं वेस्ट करतो, पाणी कसा वेस्ट होतो त्याच्यावर हे आमचा उद्देश आहे. ब्रश करताना, भांडी घासताना पाणी कसा आपला वेस्ट होतो त्याच्यावर आपला हा विषय आहे.
नक्कीच तुझा अनुभव काय? मागच्या वर्षी तुम्ही वेगळं केलं होतं आणि ह्या वर्षी वेगळं केलंय, शासनाच्या अनुषंगाने काम केलं, तुझा काय वाटतं?
माझा एकच म्हणणं आहे की सगळ्यांना मेसेज जावा, म्हणजे संदेश जावा की पाणी वेस्ट नका करू. गेल्या वर्षी आमचा स्त्रियांवर होता, तर स्त्रियांवर कसं व- प्रत्येकाला मेसेज जात होता की संदेश होता की सावधान राहा, आणि या वर्षी आहे की पाणी तुम्ही वेस्ट नका करू.
नक्कीच पाणी वेस्ट करू नका. सार्वजनिक गणेश मंडळ नेहमीच एक जनजागृती करत असतात, पण सर्वसामान्य घरात सुद्धा असे जनजागृतीचे देखावे करण्यात येत आहेत, हे भिवंडी तालुक्यातील सिमरन पाटील यांनी दाखवून दिलेलं आहे. भिवंडीहून अनिल गजरे, जय महाराष्ट्र न्यूज.
गणेशोत्सवामध्ये प्रत्येक घराघरात मोठ्या उत्साहात साजरा होतो. अशातच मळवा येथील पाठक कुटुंबियांनी मुळावा या गावाची प्रतिकृती गणेशासमोर देखावा म्हणून साकारली आहे. मुळावा येथील श्रद्धास्थान असलेली आई रेणुका मातेचं मंदिर, पैनगंगा नदी, गुरेढोरे, शेतातली पिके, शेततळे तसेच पाठक कुटुंबियांचा मळा बाप्पासमोर साकारलाय.
या ठिकाणी आम्ही गव्हाचे उत्पादन घेतलेले आहे. त्याच पद्धतीने आम्ही वेगवेगळ्या फळझाडांचे सुद्धा उत्पादन घेतो. या ठिकाणी आम्ही गुऱ्हाळाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी सुंदर मुलगी झोका खेळताना दिसते आपल्याला. त्याच पद्धतीने आमच्या दे मुळाव्या गावातील देवी, त्याच पद्धतीने देवीच्या खालून आमची पैनगंगा नदी वाहतानाचं दृश्य आम्ही बनवलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या घराकडे जाणारा हा सुंदर रस्ता, आमचा दत्त द्वारका निवास, तिथे आम्ही सर्व फॅमिली खूप एन्जॉय करताना दिसतोय. त्या पद्धतीने आपण समोर आलात तर आपल्या घरासमोर आपली सुंदरशी विहीर आहे, त्याच्यामध्ये खूप पाणी असतं. त्याच पद्धतीने आमच्या सर्जा राजाची जोडी बांधणारा आमचा हा सुंदर गोठा, त्या पद्धतीने आम्ही इथे सर्जा राजाची जोडी ठेवलेली आहे. आमच्या शेताचे व्यवस्थित दृश्य तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
आता बातमी आहे गणेशोत्सवासंदर्भातली मुंबईमधून. ब्रिटिश काळात स्वातंत्र्य व्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आलेल्या असताना भारतीय लोकांनी एकत्र यावं, त्यांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी या उद्देशानं गावातील या केशवजी नाईकांच्या चाळीमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव अगदी चैतन्यमय नऊवारी साडीत महिला, ब्रिटिशकालीन फौजदार असे पोशाख करत तसं टिळकांची प्रतिकात्मक मिरवणूक काढण्यात आली होती. मुंबईतील गिरगाव येथे खेतवाडी परिसरात विविध रूप घेतलेले गणपती बाप्पा, त्यांच्या मूर्ती आणि मोठे देखावे असतात. पण यामध्ये लक्ष वेधून घेतोय तो म्हणजे खेतवाडी तिसरी क्रॉस लेन इथला विनायकी अवतार असलेला गणपती बाप्पाच्या मूर्तीने. या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी यावेळेस पाहायला मिळते. कोल्हापूर लक्षतीर्थ वसाहत येथील योगीराज साखरे हे शिवभक्त आहेत. त्यांनी आपल्या कलाकुसरीने घरी अब्जुल्याचा कोथळा काढण्याचा देखावा उभा केलाय. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक त्यांच्या घरी गर्दी करतायत. महाराष्ट्रातल्या घराघरात आणि गल्लीबोळामध्ये गणेशोत्सव साजरा होतोय. छोट्याशा वस्तीपासून ते मेट्रो सिटीपर्यंत प्रत्येक गल्लीबोळात आपल्याला गणेश मंडळ दिसतात. मात्र गणेशोत्सवात आता साता समुद्रापार आफ्रिकेतही पोहोचलाय. आफ्रिकेच्या सेनेगल या देशामध्ये भारतीयांनी सेनेगल गणेश मंडळाची स्थापना केली. तिथे पारंपरिक मराठी वेशभूषेत नटलेल्या महिला, फेटे घातलेले पुरुष, उत्कृष्ट असा देखावा, बालगोपाळांची किलबिल पाहून जणू आपण महाराष्ट्रातीलच कुठल्या तरी जिल्ह्यात आहोत असं भासतंय. लाखो किलोमीटर दूर असताना सुद्धा हे सर्वजण आपली भारतीय संस्कृती जोपासतायत. कोकणात गणेश चतुर्थीला अनेक गणेश भक्त वैविध्यपूर्ण सजावट आपल्या लाडक्या बाप्पाचरणी साकारत असतात. अशातच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमधील साळगाव या गावामध्ये मूळ बलुचिस्तान येथे असलेला हिंगलाई देवी आणि आता मुंबईतील अंधेरी वर्सोवा गावालगत असलेल्या हिंगलाई देवीचा हुबेहूब सोन्याचा गाभारा आणि देवीची मूळ प्रतिमा इथं साकारण्यात आली आहे. स्नेहल धुरी यांनी ही प्रतिमा साकारली आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
कोकणात गणपती सणाचा उत्सव हा सध्या शिगेला पोचला आहे आणि बघितलं तर प्रत्येक ठिकाणी ही गणपतीच्या ठिकाणी सजावट केली जाते आहे. मी इथे साळगाव या ठिकाणी आलो आहे आणि या साळगाव ठिकाणी बघितलं तर एक अशाच पद्धतीने सजावट केली आहे. हुबेहूब अशी जी प्रतिकृती आहे ती इथे साकारलेली आहे आणि हे पूर्ण जर बघितलं तर पूर्ण इको फ्रेंडली स्वरूपातील ही जी सजावट आहे ती सध्या इथे पाहायला मिळते. ही देवी कोणती आहे आणि किती दिवस लागले? इको फ्रेंडली आहे.
नमस्कार, माझं नाव स्नेहल दुरी. मी दरवर्षी माझ्या बाप्पाच्या दरबारी अनेक तीर्थक्षेत्रांच्या प्रतिकृती साकारतो, जेणेकरून लोकांपर्यंत त्या तीर्थक्षेत्रांचा इतिहास पोचावा यामागचाच उद्देश असतो. बाप्पाच्या दर्शनाकरता येणाऱ्या लोकांना त्याचं महात्म्य समजावं हिंदू देवदेवतांचं, हा मूळ उद्देश. आता मागे जे आपण तुम्ही बघत आहात हे आहे अंधेरी मुंबईतील कोळी बांधवांचं अंधेरी वर्सोवातील एक जागृत देवस्थान ज्याला म्हणू शकतो किंवा कोळ्यांचं आराध्य दैवत ज्याला जे आहे ती हिंगलाई देवी. त्या हिंगलाई देवीचं जे मंदिरातील गाभारा जो आहे सोन्याचा, तो गाभारा तशीच हिंगलाई देवीची असलेली मूर्ती मी माझ्या बाप्पाच्या या दरबारी साकारण्याचा प्रयत्न केला आहे.
जी कोळी लोकांची जी देवी आहे हिंगला देवी, तिचा हुबेहूब गाभाऱ्यातील जो देखावा आहे, सजावट आहे, ती साकारलेली आहे आणि सध्या ही सजावट आहे ती पाहण्यासाठी मात्र मोठ्या प्रमाणात भाविक आहेत, त्यांची पहिली पसंती दिसते. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.
गोंदियामध्ये सध्या सार्वजनिक गणेशोत्सवाचा उत्साह बघायला मिळतोय. या गणेशोत्सवामध्ये अनेक मंडळी सुंदर असे देखावे साजरे सादर करतायत, आपल्याकडे आकर्षित करण्याचा ते प्रयत्न करतायत. अशातच गोंदिया शहरामध्ये मनमोहर चौक येथे गणेशोत्सव मंडळांनी चक्क दुबई येथील बुर्ज खलिफा इमारतीच्या सुंदर असा देखावा तयार करून परिसरातील नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त बुर्ज खलिफा दाखवण्याचा प्रयत्न केलाय. हा बुर्ज खलिफा विविध रंगांची छटा उधळत असल्याने अनेक नागरिक याकडे आकर्षित होऊन या ठिकाणी पाहण्यासाठी गर्दी करतायत. त्याचबरोबर येथील बाप्पाचं दर्शन घेऊन दुहेरी आनंद यांच्या चेहऱ्यावर दिसून येतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव हा साजरा करण्यात येतो. गणपती बाप्पा हे विराजमान झाले असून गोंदिया शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक देखावे सादर करण्यात आले आहेत. असाच एक देखावा गोंदियातील मनोहर चौक या गणेश उत्सव मंडळाद्वारा सादर सादर करण्यात आला आहे आणि आपण पाहू शकता या गणेश उत्सव मंडळाद्वारा दुबई येथील प्रसिद्ध अशा बुर्ज खलिफा या इमारतीची हुबेहूब कॉपी तयार करून आकर्षणाचं केंद्र म्हणून या ठिकाणी तयार करण्यात आली आहे आणि बुर्ज खलिफा पाहण्यासाठी अनेक नागरिक हे या ठिकाणी दर्शनासाठी येत असून बुर्ज खलिफाच्या माध्यमातून दर्शन घेत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे गोंदियावासियांना एक आनंदाचा आणि दुबईची प्रतिमा आपल्या गोंदिया जिल्ह्यात गणेश उत्सव मंडळामध्ये पाहण्याचा योग या ठिकाणी आला आहे. राकेश रामटेके, जय महाराष्ट्र न्यूज, गोंदिया.
आमच्या मंडळाला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा वर्ष दहा वर्ष आहे. इथं सध्या बुर्ज खलिफा हा उभारण्यात आलेला आहे. वर्षभर ब्लड कॅम्प चालतात, क्रिकेट टुर्नामेंट, फुटबॉल टुर्नामेंट, खेलकूदचे जेवढे पण आहेत सगळे सगळे प्रोग्राम आम्ही घेतो. मूर्ती राजनांदगावून आलेली आहे. मूर्ती सध्या तेरा फीटाची आहे आमची. बुर्ज खलिफा पाहण्यासाठी सध्या गोंदियातून सगळ्यातून जास्त गर्दी आमच्या मंडळाला आहे. अजून इथं सेल्फी आणि स्नॅपशॉटची फार आणि हर दुसरा व्यक्ती स्नॅपशॉट ठेवत आहे इथं.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे लालबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचलेत. आपण थेट जाऊयात. लालबागच्या राजाची दृश्य आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचलेत. मनसे अध्यक्ष रा-, राज ठाकरे हे लालबागच्या राजाच्या दर्शनाला पोहोचलेत. आपण पाहू शकतो लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अनेक सेलिब्रिटी, अनेक राजकीय नेते वारंवार येतच असतात आणि त्यामध्ये आता राज ठाकरे यांनीही लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. लालबागच्या राजाच्या चरणी राज ठाकरे नतमस्तक झालेले आपण बघतोय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. लालबागच्या राजाचं दर्शन त्यांनी सपत्नी घेतलेलं आहे. राज ठाकरे यांच्या पत्नी सुद्धा तिथे उपस्थित असल्याचं आपण बघतोय. यासोबतच त्यांची मुलगी उर्वशी सुद्धा उपस्थित आहे. सहकुटुंब राज ठाकरे यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे. लालबागच्या राजाच्या मूर्तीच्या चरणावर राज ठाकरे नतमस्तक झालेले आहेत. आगामी निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळू दे अशी मागणी ते करतायत.
जय गणेश सहप्रायोजक राजश्री लॉटरी, इथे स्वप्न सत्यात बदलतात. या कार्यक्रमात आता वेळ झाली इथेच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटूयात उद्याच्या जय गणेश या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.